सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है, हिंदुस्तान हमारा, हिंदुस्तान हमारा.
स्वयंसाहेब, जिल्हाधिकारी सहकारी
मंच पर बसलेले या जिल्ह्याचे ॲडिशनल कलेक्टर साहेब, ॲडिशनल SP साहेब, SDM Tumsar, SDPO Pauni, सर्व पोलीस अधिकारी, वेगवेगळे विभागाचे प्रमुख, शांतता समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, वेगवेगळी संस्था, वेगवेगळी संघटनेचे सन्माननीय सदस्य, सर्व पत्रकार बंधू, आलेले सर्व गणेश मंडळाचे बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा सप्रेम नमस्कार.
गायकवाड, पूर्वाग्रह पोलीस अधिकारी,
सर्वप्रथम मी या मीटिंगसाठी आलेले सर्व मान्यवरांचा आभारी आहे की आपण इतके मोठी संख्यामध्ये आले आणि खूप चांगली सूचना दिली. आपली सगळी सूचना आम्ही नोट केलेली आहे. आता हे जिल्हास्तरीय मीटिंग आहे, यानंतर SDPO लेवलवर मीटिंग होईल, जसा SDM मॅडमनी सांगितले, SDM लेवलवर मीटिंग होईल, पोलीस स्टेशन स्तरावर मीटिंग होईल आणि आपली जे काही अडीअडचण आहे त्या अडीअडचणच्या निराकरण करण्याचा, समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. डीजे बद्दल काही लोकांनी जे सांगितलं की डीजे लोक लावतात आणि मोठ्या प्रमाणात यावर आवाज खूप मोठे राहते, डेसिबल जास्त राहते, यावर आम्ही कारवाई करू. गोपाल साहेबांनी जे 12 वाजता फटाकेचा विषय मांडला त्या विषय आम्ही नोंद केलेले आणि यावर चांगली कारवाई करू. कृत्रिम टँक बद्दल पहिल्या दिवसापासून लागला पाहिजे, जेणेकरून जे एन्व्हायरमेंटलची क्षती होते ते कमी होईल. त्या विषयावर आम्ही प्रशासनासोबत मीटिंग करून या विषयाचा समाधान करू. मटनची दुकानबद्दल साहेबांनी जे सांगितलं ते दुर्गा देवीच्या उत्सवमध्ये होईल, त्यावेळेस याचं सुद्धा पालन होईल. ॲडिशनल SP, additional collector साहेबांनी सिंगल विंडो सिस्टम आता आजपासून किंवा उद्यापासून सुरू होईल ते आपल्याला सांगितलं आहे, ते आम्ही सुद्धा एन्श्युअर करू. ख्रिश्चन समाजाचे एक प्रतिनिधींनी सर्व धर्माचे लोकांना बोलून एक मीटिंग केली पाहिजे. बरोबर आहे, आपला सजेशन चांगला आहे. या दरम्यान पुढचे काही दिवसात जर आम्हाला वेळ मिळाली तर नक्की सर्व धर्माचे लोकांना बोलून एक चांगली मीटिंग घेऊ. मूर्तीची जे मर्यादा आहे, हाईट आहे, ते शिथिल करता येते का, ते आमच्या स्तरावर करता येणार नाही. शासनाचे स्तरावर ते होऊ शकतात. तर जसं आपण मी माझ्या भाषणाची सुरुवात आपण पहलगाम.